Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. राहुरी नगर परिषद प्रशासनाकडनं शहरामध्ये अतिक्रमण काढण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. आम्ही त्या कारवाईचं स्वागत करतो. मात्र येत्या 8 दिवसामध्ये शहरामधील धनदांगड्यांचं अतिक्रमण नाही काढलं तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं नगर परिषद कार्यालयावरती मोर्चा काढून प्रशासनाला जाब विचारणार, असा इशारा वंचितचे जिल्हा नेते निलेश जगधने यांनी दिलाय. राहुरी नगर परिषद प्रशासनाकडनं 21 फेब्रुवारी रोजी शहरामध्ये अतिक्रमणधारकांवरती कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस बंदोबस्तामध्ये नगर परिषद प्रशासनानं शहरामधील छोटे मोठे अतिक्रमणधारकांवरती कारवाई केली आहे. शहरामधील शनी चौक, नवी पेठ, आडवी पेठ आदी भागामध्ये अतिक्रमण जेसीबीच्या साहाय्यानं काढण्यात आलंय. त्यामुळे अतिक्रमणधारकांचे दिवसभर धावपळ सुरू होती. काही अतिक्रमणधारकांनी नगर परिषद प्रशासनाच्या कारवाईबाबत शंका उपस्थित केली आहे. राहुरी नगर परिषद प्रशासनाकडनं सरसकट अतिक्रमण काढलं जात नाहीये, तोंड पाहून कारवाई करण्यात येते. शहरामध्ये धनदांगड्यांचे तसेच काही पुढाऱ्यांचं अतिक्रमण आहे, काही मोठ्या व्यापाऱ्यांचे पक्के अतिक्रमण आहे, त्यांच्यावरती कारवाई करण्यास नगर परिषद प्रशासन धजावत नाहीये. या घटनेचा आम्ही निषेध करतोय, असा आरोप करून येत्या 8 दिवसामध्ये शहरामधील धनदांगड्यांचे आणि पक्के अतिक्रमण काढलं नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं गोरगरीब, कष्टकरी आणि अतिक्रमणधारकांना सोबत घेऊन राहुरी नगर परिषद कार्यालयावरती मोर्चा काढण्यात येईल आणि नगर परिषद प्रशासनाला जाब विचारला जाईल, असा इशारा वंचितचे जिल्हा नेते निलेश जगधने यांनी दिलाय. या कारवाईमध्ये पोलीस प्रशासनासह नगर परिषदेचे कर्मचारी सहभागी झाले होते.
आज राहुरी नगरपालिकेने राहुरी शहरातील जो अतिक्रमणाचा चुकीचा निर्णय घेऊन सर्वसामान्य नागरिकांचे हाल चालवण्याचं जे काम केलेलं आहे, त्या कामाचा मी सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणि सर्व राहुरी शहरातील रहिवाशांच्या वतीने त्या घटनेचा जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि जे नगर परिषदेचे प्रशासक आहेत आणि मुख्य अधिकारी आहेत, त्यांनी हा जो कोणाच्या दबावामुळे चुकीचा निर्णय घेतलेला आहे की राहुरी शहरातील जे पक्के अतिक्रमण आहेत, धनदांडग्यांचे अतिक्रमण आहेत, मोठ्या मोठ्या पुढाऱ्यांचे अतिक्रमण आहेत, ते सोडून गोरगरीब सर्वसामान्याच्या अतिक्रमणावर कारवाई करून खूप मोठी कारवाई केली असल्याचा या ठिकाणी राहुरी शहरात आज दिवसभरामध्ये जो ड्रामा सुरू आहे, तो ड्रामा वंचित बहुजन आघाडी लवकरात लवकर उघड करणार आहे. आणि आजच मी या व्हिडिओच्या माध्यमातून राहुरीच्या नगरपालिकेच्या प्रशासनाला इशारा देतो की जर आपण नुसतं गोरगरिबांवर कारवाई करून थांबले आणि बलाढ्य लोकांच्या, धनदांडग्या लोकांच्या आणि पक्क्या अतिक्रमण जर तुम्ही जर येत्या 8 दिवसात जर निक्षेपित केले नाही तर तुमच्यावर या ठिकाणी नगरपालिकेच्या प्रशासनावर राहुरी शहरातील सर्व गोरगरीब, अल्पसंख्याक, दलित आणि इथले कष्टकरी लोक सर्व येऊन आम्ही राहुरी शहरातील नगरपालिकेवर भव्य मोर्चा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करणार आहोत. आणि जे चुकीच्या पद्धतीने विना नोटीस देता ज्या गोरगरीब लोकांवर कारवाई केलेल्या आहेत त्या लोकांना लवकरात लवकर कोर्टामार्फत आपल्याला त्या ठिकाणी मुख्य अधिकारी साहेबांना उत्तर द्यावं लागणार आहे. हा देखील इशारा आजच्या या निमित्ताने देतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.